सुरुवातीलाच मी सांगतो की या इथल्या ज्या आपल्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन जे आहे ही अतिशय अतिभव्य अशी सभा जी आहे या ठिकाणी भरवलेली आहे. अगदी सुरुवातीलाच इथून जवळच असलेल्या गहिनीनाथ गडावरील संत वामनभाऊ महाराजांच्या पुण्यभी पुण्यतिथी आहे. अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा याच्या विरुद्ध ते काम करत होते, त्यांना मी मनापासून जे आहे आदरांजली अर्पण करतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे आज आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजी नाईक यांची सुद्धा पुण्यतिथी आहे. अठराशे सत्तावन्न च्या उठावा अगोदर अनेक उठाव झाले आणि अशा एका पहिल्या उठावा इंग्रजांना सलग चौदा वर्ष सळो की पळो करून सोडणारे आणि सर्वप्रथम क्रांतीचं स्वप्न हे आपल्या देशाला दाखवणारे आद्य क्रांतिकारक नरवर नरवीर उमाजी नाईक त्यांना इंग्रजांनी पकडलं आणि या आजच्याच दिवशी तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीसला पुण्याच्या खडकमाळ आळीजवळील मामलेदार कचेरीत वयाच्या केवळ एक्केचाळीसाव्या वर्षी देशासाठी सर्वप्रथम नरवीर उमाजी नाईक हसत हसत फासावर गेले.